सिद्धेश्वर यात्रा देवस्थान ट्रस्ट, सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट आपले आलेल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपणा सर्वांना सूचित करण्यात येत आहे, कोणीही आपल्या पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये. तसेच सोलापूर पोलिसांतर्फे आपणास सूचना देण्यात येत आहे, आपल्यासोबत असणारी लहान मुले, वयोवृद्ध लोक तसेच आपल्या वस्तूंची काळजी आपण घ्यावी. संशयित व्यक्ती किंवा संशयित वस्तू आढळल्यास जवळील पोलीस मदत केंद्राशी संपर्क साधावा.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक, सध्या आपण आहोत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर या मंदिर तलावामध्ये. एकंदरीत जर या ठिकाणी पाहिलं गेलं तर आज 12 तारीख आहे आणि आजपासून जे तेलाभिषेक आहे ते या ठिकाणी सुरुवात होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणलं तर आहे ना, या ठिकाणी तलाव आहे आणि या तलावामध्ये कोणतीही आपत्ती घडू नये यासाठी मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती या ठिकाणी त्यांचं जे की सुरक्षा देण्याचं काम आहे ते करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. एकंदरीत आपण पहिल्यांदा त्यांचा परिचय जाणून घेऊया आणि कोणत्या पद्धतीनं या ठिकाणी काम चालतं हे सुद्धा आपण आज या Bedhadak चर्चेवरती Bedhadak charcha करूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी प्रमोद बलकवडे, मुळशी आपत्ती व्यवस्थापन समितीचा संस्थापक व्यवस्थापक अध्यक्ष आहे.
बर. हां
मी सोलापूर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत ते आणि पुण्याचे जिल्हाधिकारी यांच्या अंडरमध्ये मी पूर्ण सोलापूर आणि पुणे तसं मी महाराष्ट्र लेवललाच काम करतो.
हां हां बर.
प्रशासकीय किंवा असे काही झालं तर त्यासाठी माझ्या संस्थेची मुलं ही रेग्युलर काम करत असतात. यामध्ये दर गेले 5 वर्ष मी या सिद्धेश्वर यात्रेमध्ये सहभागी होऊन कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी मी काम करत असतो.
हां बर
या संदर्भात सोलापूरचे DDMO Shaktisagar Dhole आणि पुण्याचे DDMO Vitthal Banote हे दोघांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं असतं आणि या 5 वर्षात एकही दुर्घटना या ठिकाणीच घडली नाही.
बर.
मी पंढरपूरसारख्या ठिकाणीसुद्धा मोठं काम माझं असतं. आषाढी, कार्तिकी, माही तिन्ही चारी वाऱ्यांमध्ये मी त्या ठिकाणी असतो.
हां,
माझ्याकडे पूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्राभर एक 2000पेक्षा जास्त प्रशिक्षित अशी मुलं माझ्यासोबत काम करतात.
म्हणजे प्रशिक्षण तुमच्याकडून घेतलेले आहेत.
हो, आम्ही सर्वांनी NDRFचे प्रशिक्षक झालेले आहेत. मी स्वतः प्रशिक्षक आहे. माझी स्वतः महाराष्ट्र लेवलला प्रशिक्षक म्हणून निवड झालेली आहे. मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रशिक्षण देऊन नवीन नवीन मुलं तयार करत असतो.
आता हे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची या ठिकाणी जत्रा भरलेली आहे. एकंदरीत तुम्हाला याची माहिती कशी देण्यात आली की बाबा या ठिकाणी तुम्ही यावं, कसं कुणी कळवलं तुम्हाला?
सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या ज्या पाहतात मॅडम, त्यांनी DDMOंना सांगितलं की एक मिटिंग झाली होती यात्रेसंदर्भात.
हां हां हां. बर,
त्या यात्रेसंदर्भात सांगितलं की पाण्याच्यामध्ये कुणी बुडू नये त्यासाठी आपल्याला एक पथक पाहिजे. तेव्हा सोलापूरचे जे DDMO आहेत शक्तिसागर डोले यांनी आमचे पुण्याचे DDMO त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांची मदत मागितली आणि पुण्यातर्फे मला या ठिकाणी रेस्क्यूसाठी बोलवण्यात आलं.
आता आपण या ठिकाणी तलावामध्ये आहे. एकंदरीत किती जणांची टीम सोलापूरच्या श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या मंदिर परिसरात आहे ही आपत्ती व्यवस्थापनाची?
आत्ता आम्ही 7 जेंट्स, 6-7 जेंट्स आणि एक लेडीज असे 8 लोकांची टीम आमची या ठिकाणी कार्यरत आहे.
हा, बर, 8 लोक. काय कोणत्या पद्धतीनं हे काम चालू असतं तुमचं?
याच्यामध्ये आम्ही पेट्रोलिंगचा जो पोर्शन आहे तो त्याच्यावरती जास्त लोड ठेवतो.
हा,
त्याच्यानंतर आम्ही स्पीकरद्वारे किंवा माईकद्वारे जे येणारे भाविक आहेत ह्या भाविकांना आम्ही सांगत असतो.
काय सांगत असता हो एकदा तुम्ही लाईव्ह?
माईकवरती तुम्हाला सांगून लाईव्हमध्ये करून दाखवू.
हा, हो, या ठिकाणी माईक आहे. कोणत्या पद्धतीनं तुम्ही सूचना देत असता या ठिकाणी मंदिर तलाव परिसरात?
Hello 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 mic testing. Siddheshwar Yatra Devasthan trust, Siddheshwar Devasthan trust आपले आलेल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपणा सर्वांना सूचित करण्यात येत आहे, कोणीही आपल्या पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये. तसेच सोलापूर पोलिसांतर्फे आपणास सूचना देण्यात येत आहे, आपल्यासोबत असणारी लहान मुले, वयोवृद्ध लोक तसेच आपल्या वस्तूंची काळजी आपण घ्यावी. संशयित व्यक्ती किंवा संशयित वस्तू आढळल्यास जवळील पोलीस मदत केंद्राशी संपर्क साधावा. या पद्धतीने आपण लोकांना गाईडन्स करत असतो.
या पद्धतीने सूचना तुम्ही जे देत असता की बाबा लहान मुलं असतील ते पाण्यात उतरू नये. एकंदरीत ही आपली मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती आहे. किती जिल्ह्यामध्ये किंवा किती तालुक्यामध्ये कितीपर्यंत काम करत असते?
ऑल महाराष्ट्रामध्ये मी आजपर्यंत काम केलेलं आहे. सोलापूरमध्ये केलं आहे, कोल्हापूरमध्ये केलं आहे, सांगलीमध्ये केलं आहे, रत्नागिरी केलं आहे, रायगड केलं आहे.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही हे काम.
हो हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं काम चालतं. नगरमध्ये पर्यंत, नगरलाही जाते, नाशिकलाही जातो. ज्या ठिकाणी क्रिटिकल्स अशी घटना घडते की त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन काम करतो.
अशी एखादी घटना सांगाल का ज्या ठिकाणी म्हणजे तुम्ही म्हणजे सुरक्षा म्हणजे चांगलं सुरक्षा देण्याचं काम केलं, अशी एखादी घटना?
मी माझ्याकडे सोलापूर जिल्ह्यातलंच तुमचं पंढरपूरसारखं देवस्थान जे आहे तिथली चंद्रभागा ही पहिलं रेस्क्यू आणि पहिली जी पेट्रोलिंग आहे हे तिथं मी सुरू केलं. तिथे येणारे भाविक आणि यात्रा झाल्यानंतर होणाऱ्या दुर्घटना ह्याच्यावरती जिल्हाधिकारी साहेब आणि पुणे ग्रामीणचे SP यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही क्रुशियल्स म्हणून केली. कोल्हापूरच्या पूरपरिस्थितीनंतर 2019ला जेव्हा पूरपरिस्थिती झाली त्यावेळेस सोलापूरमध्ये सुद्धा भरपूर मोठी पूरपरिस्थिती होती, त्यावेळेसही आम्ही भरपूर मदत केली. सोलापूरसारख्या कोरडवाहू ठिकाणी पूर परिस्थिती होईल असं कधीही कुणाला वाटलं नव्हतं, पण म्हणून मग त्यांनी त्या टायमाला पूर परिस्थिती आली म्हणून त्यांनी त्यावेळेस आमची मदत मागितली होती. पुणे जिल्ह्यामध्ये मी वॉटर रेस्क्यू करत असताना कोल्हापूरसारख्या पुरामध्ये सुद्धा मी खूप मोठं काम केलेलं आहे. याच्याच दखल घेऊन सोलापूर कलेक्टर, जिल्हाधिकारी साहेब आणि 5 जिल्ह्याचे जे DDMO आहेत त्या सगळेजण माझ्या संपर्कात आले.
सोलापूरमध्ये किंवा इतरत्र महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्यावेळी हे सुरक्षा देण्याचं काम करत असता, हे सेवा देण्याचं काम म्हणून करता आणि याचा मोबदला तुम्ही काही घेत नाही असं कळलेलं आहे. म्हणजे थोडंफार खर्च काय नक्की कोणत्या पद्धतीनं?
ह्या पद्धतीने आता थोडक्यात सांगायचं म्हणलं तर सिद्धेश्वर यात्रा देवस्थान ट्रस्ट जे आहे यांनी आम्हाला पत्रव्यवहार केला की तुमची टीम आम्हाला या ठिकाणी मिळावी.
बर बर
मग त्यामध्ये आमचा जाण्यायेण्याचा खर्च, राहण्याची व्यवस्था आणि आमच्या ज्या टीमची जेवणाची व्यवस्था आहे ह्या 5-6 दिवसाची, ही सर्व देवस्थान करते. आमची जी मुलं सोबत जे रेस्क्यू करतात किंवा टीमसोबत असते, ही सर्व पोरं फ्री ऑफ कॉस्टमध्ये काम करतात. ही कुठलेही हे देत नाही. थोडक्यात हे आपलं श्रमदान करतात.
श्रमदान श्रमदान करण्यास.
हे श्रमदान करून याचं आमचं काम असतं.
आता ही बोटी आहेत आणि तुम्ही अध्यक्ष आहे मुळशी आपत्ती व्यवस्थापन समितीचे.
हीच आमची सगळ्यात मोठी सेवा.
एकंदरीत आपल्या अंडर किती बोटी आहेत आणि कोणकोणत्या ठिकाणी सध्या काम चालू आहे?
नाही, आत्ता 2 काम चालू आहेत. आत्ता जसं मी तुमच्याशी बोलतो आहे तर एक आता स्वतः सिद्धेश्वर यात्रा या ठिकाणी सुरू आहे आणि दुसरं म्हणजे मुळशी तालुक्यामध्ये माझ्याच गावामध्ये एक बाहेरगावचा लेबर येऊन नदीत उतरला असता त्याचा आत्ता बुडून मृत्यू झाला.
बर.
त्या ठिकाणी माझी टीम आणि माझे तिथले जे PMRDचे सहकारी आहेत महाजन साहेब आणि सुजित पाटील, त्यांची ती टीम त्या ठिकाणी कार्य करत आहे.
आता शेवटचा प्रश्न असा की बाबा याची सुरुवात कशी झाली?
याची सुरुवात म्हणजे कसं आहे की पूर्वी मी पोलीस मित्र म्हणून काम केलेलं आहे मुळशीमध्ये.
बर, कोणत्या ठिकाणी? मुळशी. बर.
त्या टायमाला अपघात वगैरे जे काही होतात त्या अपघाताच्या घटनास्थळी मी नेहमी प्रथम पोचायचो. घटनास्थळी गेल्यानंतर मी प्रत्येकाला अपघातग्रस्तांना मदत करणे, त्यांना हॉस्पिटलला नेणे, ॲडमिट करणे, त्यांच्या रिलेटिव्हशी संपर्क साधणे, ह्या पद्धतीची कामं आमची सुरू असायची. असं करत करत मग महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपत्ती व्यवस्थापन हा विभाग उभा राहिला त्यावेळेस माझी त्यांनी फर्स्ट हे घेतली. नंतर माझं NDRFचं वगैरे ट्रेनिंग घेऊन मी बोट चालवण्यास वगैरे शिकलो. माझे जे काही मित्र आहेत जे नेव्हीमध्ये वगैरे काम करायचे त्यांनी मला बोटचं जे प्रशिक्षण आहे ग्राउंड लेवलचं ते त्यांनी दिलं. प्रशिक्षणामध्ये 2 तास बोट चालवली जाते, पण जे दिवस दिवस बोट चालवणे असतं किंवा पुरामध्ये कसं चालायचं असतं ह्याचा सराव जो आहे हा आमच्या मुळशी धरणामध्ये केला. माझ्याकडे त्या टायमाला आठवड्याला कमीत कमी 2-2, 3-3 जणं बुडायचे तर त्या धरणामध्ये.
मुळशीमध्ये धरणावर.
आज जर तुम्ही बॅकग्राऊंड जर काढलं तर आमच्याकडे अपघाताचं प्रमाण त्यावेळेसच्यापेक्षा आत्ता फक्त एक 2% राहिलं आहे. म्हणजे आम्ही त्याच्यावर कंट्रोल ठेवला हो, आम्ही त्याच्यावर कंट्रोल घेतला आहे.
म्हणजे या
घटना घडू नये याच्यासाठी सुद्धा आम्ही उपाययोजना करून आज आमचा तालुका हा अपघातातून पाण्यातल्या वॉटर रेस्क्यूमध्ये आमच्याकडे 7 धरणं आणि 8 नद्या आहेत. एकही घटना आता शक्यतो होत नाही. महिन्यावर 2-3 महिन्यातून एखादी घडली तर.
सध्या आपल्याकडं अशा बोटी किती आहेत?
आत्ता माझ्यासोबत 2 बोटी आहेत आणि एक बोट आमची तिकडे काम करते आहे. 3 बोटी माझ्याकडे आत्ता ताब्यात आहेत.
एका बोटीवरती 7-8 जण.
नाही, एका बोटीवर ॲक्च्युली रेस्क्यूसाठी जर गेलं तर बोटीमध्ये 2 लोकं लागतात.
फॉलो करा, महत्त्वाचे असेल तर.
नाही, बोटीमध्ये ॲक्च्युली खरं तर 3-4 लोकांमध्येच रेस्क्यू होतो आणि रेस्क्यू करणारा जो येतो त्यासाठी, कारण बोटीची कॅपॅसिटी ही 6 लोकांची असते आणि रेस्क्यू करताना तुम्हाला आईस्पेस बसणं हे गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही 2-3 लोकांमध्ये सुद्धा रेस्क्यू करू शकता.
तर दर्शको, आपण सध्या श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर या मंदिर परिसराच्या तलावामध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर इकडं संपूर्ण टीम आहे. निम्मी टीम आम्ही आतमध्ये असल्याकारणाने निम्मी टीम बाहेर आहे आणि या ठिकाणी 3 जणांची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत या ठिकाणी सेवा देण्याचं काम या मुळशी आपत्ती व्यवस्थापन समितीकडून करण्यात येत आहे. खूप छान आणि चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचं या ठिकाणी काम करतात. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर आहे ना, या ठिकाणी कोणतंही भीतीचं वातावरण जे आहे ते की बाबा तलावाच्या कडेला मुलं येतात, तर ते भीतीचं वातावरण या ठिकाणी संपल्यासारखं तुमच्याकडे बघून वाटतं. खूप छान पद्धतीनं या ठिकाणी हा काम चालू आहे. की एकंदरीत किती दिवस हे तुमचं काम चालू असणार आहे?
आम्हाला 16 तारखेपर्यंतचं पत्र आहे. 5 दिवसात, 5 दिवस आम्ही आता आहे.
म्हणजे
12, 11, 12, 13, 14, 15, 16 रात्री आलो आहे आम्ही, कालच आलो आहे.
म्हणजे आज तुम्ही आला रात्री,
11 तारखेला हजर झालो आहे.
म्हणजे 12 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत हे या ठिकाणी काम सुरू आहे. आणि आपल्या बातमीच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की जी त्यांनी सूचना, जे की अध्यक्ष आहेत किंवा हे रेस्क्यू टीम आहे, जी सूचना देतात त्या सूचनेचं आपण पालन केलं पाहिजे आणि आपल्या मुलांना किंवा आपले जे की पाल्य आहेत त्यांना आपण स्वतःहून सांभाळ, वयोवृद्ध लोकं आहेत त्यांना आपण सांभाळलं पाहिजे.
वयोवृद्ध लोकांना सुद्धा.
अशाच नवनवीन माहितीसाठी मी दत्तात्रय संपाळ Bedhadak charchaवरती येत असतो. धन्यवाद.